श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? मी रेश्मा आणि तुमच्या सर्वांचं रेसिपीज अँड मच मोर चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर हा होता रविवारचा ब्लॉग. रविवारी आमच्या घरच्यांचं सहजच प्लॅनिंग झाले की आपण जाऊया भगवान शंकराचं दर्शन घेण्यासाठी, कारण आता श्रावण महिना सुरू आहे. आम्ही पण नाही हो नाही हो करत फायनली तयार झालो आणि आवरायला घेतलं. सकाळी ब्रेकफास्टमध्ये मी बनवला होता स्प्राऊट चाट. तर हा स्प्राऊट चाट फक्त आमच्या दोघांसाठी होता बरं का. लेकरं बोलले आम्हाला नको आहे, मग त्यांच्यासाठी मस्त बनवले होते फ्रेंच फ्राईज. तर मधून अधून मी त्यांना फ्रेंच फ्राईज बनवून देत असते. ब्रेकफास्ट झाल्यानंतर आम्ही आमच्या प्रिय स्कूटीवरती सवार होऊन थेट पोचलो स्टेशनला. स्टेशनला तिकीट काढलं आणि ट्रेननी थेट पोचलो डेस्टिनेशनला. डेस्टिनेशनला गेल्यानंतर पायऱ्या उतरताना हे माझं बारकं लेकरू आजी आणि बाबांचा हात धरून मस्त चाललं होतं आणि मोठं लेकरू बिचारं त्याचा गाऊन पकडून <laughs> काका काकींच्या मागे चाललं होतं. त्याला म्हटलेलं पायभर गाऊन नको घालू बाळा, वेगळा ड्रेस घाल, पण बाळ काय ऐकत नव्हतं, कारण त्यात त्याचा ना तो गाऊन पकडण्यामध्ये ऑलमोस्ट अर्धा दिवस तर गेलाच असेल. फार वैतागलं होतं, पण ठीक आहे, ऐकतच नव्हतं तर ऑप्शन नव्हता. आणि त्याच्यानंतर आम्ही ऑटोने निघालो मंदिराकडे. तर हे बघून तुम्हाला कळालं असेल आम्ही कोणत्या मंदिरात गेलो होतो. हो, आम्ही गेलो होतो अंबरनाथला शिवमंदिरात. मी पहिल्यांदाच गेले होते. मंदिर फार छान आहे. त्यांनी मस्त असे बोर्ड लावले होते, मी अंबरनाथकर, I love Ambernath. आणि हे बघा ना, हे मंदिराचं मस्त असं महाद्वार होतं. आणि हे माझं पिल्लू, त्यांनी ओम धारण केलं आहे मस्तकावरती, मी पण केला होता. तिथे पोचल्या पोचल्याच ती तिथे काही मुलं आहेत, ती येतात आणि आपल्या म्हणजे कोरा कोरा मस्तकावरती मस्त असं ओम, त्रिशूळ, महाकाल असं लिहून जातात. असं खूप पैसे नाहीत मागत ते, आपल्याला जेवढं वाटतं तेवढं द्यायचं. आणि हे बारकं लेकरू विचार करते की बाबांच्या डोक्यावरती नक्की काय लिहिलं आहे कपाळावरती, आणि त्याच्या पण लिहिलं होतं, त्याचं काही लक्षात नाही आलं खरं. त्यानंतर लाईन म्हणाल ना तर खूप मोठी होती. पुढे बघा मंदिर दिसतंय, जास्त अंतर नव्हतं मंदिरामध्ये आणि लाईनमध्ये, पण खूप लाईन होती आणि लाईन काही लवकर हलत नव्हती. याचं कारण मला पुढे गेल्यानंतर कळाले की का हलत नव्हते. हे आमचे दोन सदस्य ते फार थकले होते, जिथे जागा भेटेल ना तिथे जाऊन बिचारे बसत होते. फुलवाल्याकडून थोडेसे बेलपत्र आणि फूल घेऊन आम्ही परत लाईनमध्ये येऊन उभा राहिलो. मंदिराचा कळस ना असा थोडा थोडा दिसायला लागला होता आणि तो बघितल्यानंतर थोडासा जीवात जीव आला की आपण थोडे मंदिराच्या जवळ आलो आहे. आणि श्रावण महिना होता तर मस्त असा एक पोस्टर लावला होता, त्याच्यावरती भगवान शंकराचा खूप छान फोटो होता. तो मला फारच मनमोहक वाटला म्हणून मी तो फोटो कॅप्चर केला. आणि तुम्ही इथे बघू शकता, आधी ओम काढला होता मस्तकावरती, आता त्रिशूळ धारण केलं आहे. घामाने ओम आहे ना तो वाहून गेला होता आणि मग त्याच्यानंतर आम्ही त्याच्या जागी त्रिशूळ काढला होता. आणि खेळणीवाले सगळीकडेच असतात आणि खेळणीवाले बघितले की लेकरांचं मात्र डान्स काम चालूच होतं. तसंच माझ्या मोठ्या लेकराचं आहे, ते ऐकतच नाही, पण फायनली खूप असा प्रयत्न करून खूप अट्टहास आणि समजावून सांगितल्यानंतर पिल्लूनी माझ्या ही पाटी घेतली होती बटरफ्लाय शेपची, आणि ही पाटी ॲक्च्युली युजफुल आहे, त्यामुळे मी पण काही बोलली नाही. हिचा यूज रिद्धू आणि अंशू दोघांना होतो. आणि पावणे तीन तासाच्या अथक प्रयत्नानंतर आम्ही त्या गेटच्या आत गेलो होतो. मी तुम्हाला आधी बोलली आम्हाला खूप वेळ लागला लाईनमध्ये. त्याचं कारण हे होतं की काही लोकं आहेत ना ते डायरेक्ट आतमध्ये घुसत होते.
ते लाईनमध्ये उभाच राहत नव्हते आणि त्यांना अडवण्यासाठी मॅनेजमेंटचं तिथे कोणीच नव्हतं. जेव्हा ही गोष्ट आम्हाला कळाली, आम्ही त्यांना अपोज करण्याचा प्रयत्न केला, पण मॅनेजमेंटचं कोणी नसल्यामुळे आम्हाला कोणी दाद नाही दिली. तर मी लोकांना हेच बोलेल की असं नका करू. जेन्युनली जर तुम्ही एखादं देवाचं दर्शन घ्यायला जाता तर तुम्ही जेन्युनली लाईनमध्ये उभा राहून जा, कारण लाईनमध्ये उभा राहणारा माणूस हा बिचारा तीन तीन तास ताटकळत राहतोय आणि तुम्ही फक्त तीस मिनिटाच्या आत दर्शन घेऊन येताय, तर हे चुकीचं आहे. मंदिर खूपच छान आहे, त्याचं बांधकाम, त्याचं नक्षीकाम जबरदस्त आहे, खूप सगळं छान होतं. फक्त हीच एक खंत की लाईनमध्ये उभा राहणारे लाईनमध्ये उभा होते आणि डायरेक्ट जाणारे काहीही कारणाने डायरेक्ट घुसत होते, कुठूनही मार्ग काढून जात होते. ते आम्हाला आतमध्ये गेल्यानंतर कळालं. पण ठीक आहे, आम्ही तर जेन्युनली पावणे तीन तास उभा राहूनच गेलो होतो. लेकरं फार वैतागली होती, त्याच गोष्टीची एक म्हणजे खूप वाईट वाटलं की पावणे तीन तासामध्ये आमच्याकडे चार पाच लेकरं होती सगळी मिळून, तर त्याच्या त्यांचे खूप हाल झाले. आणि दर्शन घेण्यासाठी जेव्हा आतमध्ये मी पायऱ्या उतरून गेलो तेव्हा खरं दर्शन घ्यायला भेटलंच नाही. गर्दी खूप असल्यामुळे ते आम्हाला फक्त एवढंच बोलले की चला चला पटकन पुढे पुढे चला, आणि कुठून दर्शन घ्यायचं हे ठरवण्यामध्येच आम्ही तिथून बाहेर आलो. मला खरंच काहीच नाही कळालं. तर मी बोलेल की तुम्ही पण एखाद्या ऑफ डेला जा की जेव्हा तुम्हाला हे मंदिरांना व्यवस्थित एक्सप्लोअर करता येईल, कारण मंदिर खूप छान आहे, खरंच सांगेल खूप छान आहे. तर हे एवढं लक्षात ठेवा. आणि तिथून मंदिरातून आल्यानंतर बाहेर महाप्रसाद होता, महाप्रसादाचा आम्ही आस्वाद घेतला, रे लेकरांचे थोडेसे फोटोज काढले आणि फार दमलेल्या अवस्थेमध्ये परतीच्या प्रवासाला निघालो. घरी आल्यानंतर खरंच कपॅसिटी नव्हती काही करण्याची, त्यामुळे फक्त मसाले भातच बनवला होता. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खूप धन्यवाद.